नमस्कार, आपल्या सर्वांचं the solution Guruji या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या अंतर्गत विविध विषयातील विभाग प्रमुख शासकीय कला महाविद्यालय महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट जाहिरात क्रमांक झिरो सहासष्ट दोन हजार तेवीस दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस अंतर्गत शुद्धीपत्रक आलेले असून दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागातील कला संचालनालयाच्या नियंत्रणाखाली असलेल्या शासकीय कला महाविद्यालयातील विविध विषयातील विभाग प्रमुख महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट अ या संवर्गातील पदभरतीकरिता आयोगामार्फत दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन नियमानुसार सामान्य प्रशासन विभाग क्रमांक बी सी सी दोन हजार चोवीस प्रक पत्र क्रमांक पंच्याहत्तर सोळा क दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार प्रस्तुत संवर्गाच्या विज्ञापित जाहिरातीकरिता लागू आहेत. प्रस्तुत प्रकरणी सामाजिक शैक्षणिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षित निश्चिती करी करून सुधारित मागणीकरता पाठवण्याबाबत शासनास कळवण्यात आले होते. त्यानुसार सुधारित मागणीपत्र पाठवले आहे. त्यानुसार संबंधित जाहिरातील पदाचा सामाजिक समांतर आरक्षणाचा प तपशील खालीलप्रमाणे असून एकूण पदसंख्या चार आहेत. भरावाच्या पदासंग पदाचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबत एकूण चार पदे भरायची आहेत. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट या संवर्गातील पदं भरण्यात येणार असून यात एकूण चार पदं भरण्यात येणार आहे. त्या पदांसाठी जे जे पात्र व खास करून सामाजिक आरक्षण पदांचं सामाजिक समांतर आरक्षणाबाबत तपशील परिपूर्ण करत असेल अशा सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा द्यायची आहे. एकूण पद आहेत अनुसूचित जमातीसाठी एक आहे, सर्वसाधारण एक आहे, वीज जमातीसाठी एक पद आहेत, इतर मागासवर्गीयांसाठी एक आहेत, एकूण आरक्षित पदं तीन आहेत आणि आराखीव पदं एक आहेत, एकूण पदं चार आहेत. त्यापैकी कला शिक्षक प्रशिक्षण आर्ट टीचर ट्रेनिंगचं पद एकूण तीन पदं आहेत आणि दुसरी गोष्ट शिल्पकलेसाठी एक पद आहेत. म्हणजे बघा एकूण चार पदे भरण्यात येणार असून ज्यांची ज्यांची वरीलप्रमाणे पात्रता असेल त्यांना सर्वांनी मित्रांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. एकूण यासाठी अर्ज करण्याचा जो कालावधी आहे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चौदा ते दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस झिरो चोवीस रोजी तेवीस पॉईंट एकोणसाठ म्हणजे तेवीस वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरू शकतात. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक पाच सप्टे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहेत आणि भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक द दिनांक सात सप्टेंबर आहे. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या कार्यालय वेळामध्ये भरण्यात येणार असून विविध विषयातील विभाग प्रमुख महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट जाहिरात क्रमांक झिरो सहासष्ट दोन हजार तेवीस करिता कमाल वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता व अनुभव गणण्याचा दिनांक मूळ जाहिरातीनुसार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार तेवीस म्हणजेच अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस असा असेल. तसेच विविध विषयातील विभाग प्रमुख महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट करिता मूळ जाहिरातीस अनुसरून दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शुद्धपत्रिकानुसार नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी त्यांच्या शैक्षणिक अर्थ अर्हतेनुसार विषय निवडणे आवश्यक आहे. तसेच विविध विषयातील विभाग प्रमुख महाराष्ट्र कला शिक्षण सेवा गट याकरिता मागासवर्गाचा दावा करण्यासाठी विकल्प सादर करणाऱ्या तसेच नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांचे जात प्रमाणपत्र सदर शुद्धीपत्रकाच्या विहित अंतिम दिनांकापूर्वीच म्हणजे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वीचे असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आली असून एकूण चार पदं आहेत. या जाहिरातीसाठी आपण सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. जे जे विद्यार्थी जे खास करून तरुण तरुणी महाराष्ट्र राज्यातील प पात्र असतील त्या सर्वांनी हे अर्ज सादर करायचे एकवीस डिसेंबर ते पाच डि एकवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबरपर्यंत. आणि एकूण चार पदं आहेत. तीन पदं हे कला शिक्षक प्रशिक्षणाचे आहेत आणि एक पद आहे ते शिल्पकलेचं आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवरती जाऊन आपण हे अर्ज भरू शकता. धन्यवाद.